नमस्कार मित्रांनो, मी दादा गावडे. सगळ्यांनी दादा गावड्याचा साष्टांग नमस्कार. तर आता बघा, मी चाललो होतो सकाळी भाड्याला, मग भाडं करून आलो. मग येता येता आमचे धनगर बांधव इथं दिसले आणि यांच्याशी थोडं चर्चा करूया आपण, बोलूया यांच्याशी थोडं जरा. कोणच्या गावचं मामा?
शेंडूरचं.
शेंदूर.
हां.
कुणी आले शेंदूर?
कागल शेंडूर.
कागल शेंदूर.
हां.
मग आता इकडं कुठं इथं बसवला आहे वस्तीला आता मेंढरं?
इकडं पंढरपूरवाडी गेली ते.
पंढरपूरला गेलता?
होय, आता गावाला चालला.
पंढरपूर करून आता इकडं आता गावाकडे परतीला चालला सा.
हां होय.
आता इथं किती दिवस बसवणार आहे सा मेंढरं?
नाही, आज जाणार आहे.
आज रिटर्न जाणार आहे सा. किती मेंढरं आहे ती?
पंधराशे होती सगळे.
ही सगळी पंधराशे मेंढरं आहेत. तर चला मा मित्रांनो, आपण आपल्या आमच्या मामा संग जाऊया. हे बघा आपले मामा. मामा, नाव सांगा तुमचं.
भुजिंगा शिंगाडी बंडगर.
भुजिंगा शिंगाडे बंडगर. मग पाहुणं जायचं तुम्ही आमचं मामा?
होय.
आम्ही गावडे नांदणीचं.
हां.
इथं बघा मित्रांनो, ही सगळी मेंढरं आहेत, पंधराशे आहेत आणि राखायला दहा बारा जण आहेत बघा मित्रांनो. मग आता इथं आता दिवसभर आज थांबणार असं इथं?
नाही, जाणार आता. जेवलं की, जेवण केलं की जाणार.
आता जेवला की इथनं जाणार.
जाणार.
तर तिथं बघा आपल्या मावशीला सकाळ सकाळी स्वयंपाक करायला लागल्यात मित्रांनो. त्या तिकडे बी स्वयंपाक करायला लागल्यात.
हां.
आणि इथं ही बघा पिल्ली आहेत सगळी आणि तिथं बघा खोपाड मारल्यात. आणि खरोखर आपल्या धनगर बांधवाचं मित्रांनो जीवन खरोखर कष्टदायक आहे सगळ्यांच्यापेक्षा, कारण रोज रात्री हे वाघार ते रोज बांधायला लागतं ना मग, रोजच्या रोज वाघार बांधायला लागतंय, शेरडं राखाय मेंढरं राखायला लागतात.
होय.
मामा कुत्री कुठे आहेत कुत्री?
कुत्री आहेत ना.
ह्या इथे बघा कुत्रं बसलंय.
आमची एक आहे डॉली.
डॉली.
हां.
आणि
डॉले.
हा बघा ही डॉली आहे बघा मित्रांनो यांची. अहो खतरनाकच आहे डॉली.
यो डॉले.
डॉली खतरनाक आहे बघा. आणि लगेच हाक मारल्या मारल्या आल्या. तिथं काय सर दूध पाजवायचं चालू आहे काय मेंढरासने?
इंजेक्शन करते.
इंजेक्शन.
हां.
ते इंजेक्शन कशासाठी?
शे काहीतरी आपलं लंगाटत्यात ताप इकडे तिकडे.
मग सगळं तुम्हीच करता मग, डॉक्टर बी तुम्हीच आहे मेंढरांचं, सगळं तुमच्या हातनं.
होय होय.
आता इथनं आज आज वस्ती कुठं आणि इथनं आता
आज मसोबा.
शापूर मसोबा.
हां.
हां हां हां. मग अजून किती दिवस लागते? दोन तीन दिवस जायला?
होय, दोन तीन दिवस.
मग तिथनं तिकडे हिंडवायला चालू करायचं. मग पाऊस चालू झाला की आणि वर्षाला इकडे यायचं. हे पण मामा आल्या बघा. मामा तुमचं नाव काय?
हे चपरे शेळके.
तुम्ही घेतलं जायचं वय? मग काय तुम्ही जवळ जायचं इथलं.
हां.
चलो काय मामा?
हां, या या. चहा पिऊन जावा की.
तर नको, आज चहा पिऊन आलोय मामा.
हां.
म्हटलं एवढं लई भारी झालं. तर बघा मित्रांनो, लगेच मामा आल्यावर चहा पिऊन जाऊ म्हणून आग्रह करायला लागल्यात. तर जाऊ दे, त्यांचं त्यांचं काम आहे, उगाच आपण त्यां त्यांच्या मेहनतीच्या आधी त्यांचं कष्ट आहे. तर चलतो मग, परत बघा भेटू आपण.